नमस्कार बालमित्रांनो, ZPPS hanumannagar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी इंग्रजी वाचनारच या उपक्रमाचा हा तिसरा भाग. मागील दोन भागांमध्ये आपण दोन अक्षरी शब्दांचं वाचन, त्याचबरोबर इंग्रजी मुळाक्षरांचा मराठीमध्ये उच्चार कसा करायचा हे पाहिलेलं आहे. त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या तिथून जाऊन आपण पाहू शकता. त्याचबरोबर पुढील व्हिडिओच्या लिंक्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉन प्रेस करा. चला इंग्रजी वाचायची ना? आजच्या या भागामध्ये आपण तीन अक्षरी शब्दांचं वाचन, लेखन आणि त्या शब्दांवर आधारित वाक्यांचं वाचन करणार आहोत. ॲट, ॲटवर आधारित शब्द आपण आज लिहिणार आहोत. पहा, पहिला शब्द ब ॲट बॅट, ब ॲट बॅट. क ॲट कॅट, क ॲट कॅट. पुढं पहा, फ ॲट फॅट, फ ॲट फॅट. ह ॲट हॅट, ह ॲट हॅट. म ॲट मॅट, मॅट म्हणजे चटई. पहा बरं, आता पुढचा शब्द काय आहे? प ॲट पॅट, प ॲट पॅट. र ॲट रॅट, र ॲट रॅट. पुढचा शब्द पहा, स ॲट sat. स ॲट सॅट. चला बरं, परत एकदा ही शब्द आपण वाचून घेऊयात. माझ्या पाठोपाठ म्हणायचे सर्वांनी. ब ॲट बॅट, क ॲट कॅट, फ ॲट फॅट, ह ॲट हॅट, म ॲट मॅट, प ॲट पॅट, र ॲट रॅट, स ॲट सॅट. आता आपण हा अर्धा भाग सोडून देऊ आणि फक्त शब्दांचं वाचन करू. बघूयात बरं जमतायत का वाचायला. वाचणार ना माझ्या पाठीपाठ? चला म्हणायचे सर्वांनी. Bat, cat, fat, hat, mat, pat, rat, sat. सोपं आहे ना? आता गंमत, या शब्दांवर आधारित वाक्य आपण वाचणार आहोत. आता एक शब्द इंग्रजीमध्ये जो सतत येतो पहा, त्याचं वाचन तर खूपच सोपं, अक्षरं त्याच्यामध्ये आहेत तीन, पण मराठीमध्ये उच्चार मात्र एकाच अक्षराचा. बघा काय, THE, the. मराठीमध्ये किती सोपं आहे रे, द. जिथं येईल तिथं the, THE the असं वाचायचं, त्याचा उच्चार करायचा. द हे इंग्रजीमधील एक उपपद आहे, आर्टिकल आहे, त्याचा वापर वाक्यामध्ये आपल्याला करावयाचा आहे. चला तर मग आपण सोपी सोपी वाक्य पाहूयात. पहा, the cat is fat. The cat is fat. पुढचं वाक्य बघा, the cat sat on the mat. खूप लांब वाक्य आहे पण लय सोपं आहे बरं. बघा, the cat sat on the mat. पुढचं वाक्य, आता काय झालं, मांजर म्हटली मी चटईवर बसले पण मला टोपीवर पण बसायचंय. बघा काय वाक्य होतंय, the Fat cat. आता थोडीशी गंमत करू. The fat cat sat on the hat. The fat cat sat on the hat. सोपं, इतकं लांब आहे तरी सोपंच. शेवटचं वाक्य घेऊयात आणखी एक, त्यावर बघा. Pat the cat. Pat the cat. सर्व वाक्य परत एकदा वाचू बरं. वाचणार ना माझ्याबरोबर? चला बरं, आपण सराव करू वाचनाचा. The cat is fat. The cat sat on the mat. The fat cat sat on the hat. Pat the cat. खूप मजेशीर आहे पहा इंग्रजी आणि सोपी पण आहे. रोज सराव केला तर इंग्रजी वाचन आपल्यासाठी अवघड नाही. त्यामुळं या माध्यमातून आपल्या एक गोष्ट लक्षात येत असेल, ती म्हणजे मी इंग्रजी वाचनारच. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.